देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. सूर्य प्रभे सम विमान करोनी विचरता गगन, भास्करे क्षोभुन्या जाण, ऋषी आश्रमी विमान पाडिले.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गौरीपुत्र गणरायाला, कौशल्यापुत्र रघुनंदन अंजनीसुत हनुमंतरायाच्या चरणावरती, नाथ महाराजांच्या चरणावरती साष्टांग दंडवत. तुम्हा जमलेल्या सर्व श्रोते मंडळींच्या, वाचक सूचकांच्या मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या भव्य दिव्य असणारा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम दुर्गा माता यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी करण्याचे योजलं. नानांनी आमंत्रित केलं, येण्याचा भाग आला, तुमच्या समोर सेवा करण्याची संधी मिळाली. जशी दुर्गा माता या ठिकाणी बुद्धी देतील ती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या वेळेस अप्सरेनं सांगितलं, हनुमंतरायाला सांगू लागली, बाबा मी त्या स्वर्गाची सुंदरी अप्सरा आहे, पण मला असणारा शाप लागला होता. काय झालं बाबा? मी असणार गमन करत असताना सूर्यानं असणार त्या ठिकाणी भास्वत प्रकारे असणार तेज निर्माण केलं आणि माझं विमान ऋषीच्या आश्रमावरती पाडलं. पाडल्याच्या नंतर
तेणे क्षोभेल मुनीश्वरा, क्रोधा चढले दुर्धरा, न विचारिसी पात्र पात्र, कामाचार विचरसे.
आणि शोभल्यानंतर माझं इमान ऋषींच्या आश्रमावरती पडलं. पडल्याच्या नंतर राग ऋषीला आला हो. आणि विचारला, म्हणते बाबा, त्यांनी विचार नाही केला, का पडली असेल, कस काय पडली असेल. अहो काहीच विचारलं नाही, कस काय आले हे तर विचाराव ना. चोर म्हणून माराव का? मारू नाही ना म्हणले. आणि काहीच ऋषींनी विचार केला नाही आणि शाप मला त्या ठिकाणी दिला असं असणार सांगू लागले.
महाग्राह्य जैसी कोणी येऊनी झोंबे दाटोनी, तैशी आली धावोनी आश्रम लक्षोनी पापिनी.
पापिनी म्हणले, पापिनी. एखादं महान संकट यावं आणि आपल्यावरती वार करावा, ढगफुटी व्हावं, गाव वाहून जावं, लाज वाटली नाही म्हणले तुला, माझ्या आश्रमावरती आलीस, तुझ्या एवढी पापिनी कोणी नाही असं असणार बोलू लागले.
ग्राह्यासी धावसी ते तू महाग्राह्य होसी.
वा.
ऐसे शापिले वेगेसी तेने ग्रहत्वासी पावले.
हनुमंतराय, मला शाप दिला हो ऋषींना सांगितलं, महानगरासारखं असणारी धावून आलीस ना, मग तुला असणारा ग्रासिनी होऊन त्या ठिकाणी राहावावं लागल, मगर होऊन त्या ठिकाणी राहावावं लागल, असा शाप मला दिला हनुमंता. म्हणून मी हे केलेले कर्म भोगावत आहे, म्हणून हे मला असं प्राप्त झालेलं आहे, असं असणार बोलू लागले.
त्यासी हो शरणांगत म्या प्रार्थिले जे महंत, रवी म्या केले उद्वत, दंड तद्वत मज झाला.
दंड झाला रे बाबा हनुमंता. मी असणार त्या ऋषींच्या आश्रमावरती माझं इमान पडलं, मग असणार मी प्रार्थना केली, काय काय मग काय त्या ठिकाणी करावं लागलं, असं असणार बोलू लागली.
साधुशी जो करी छळना अथवा करी उद्वटपणा किंवा करी जो हेळना, तत्काळ पतन तो पावे.
नाथ महाराज तुम्हाला सुंदर वर्णन त्या ठिकाणी सांगताय बाबा. साधूचं जर छळण केलं, साधूला जर तुम्ही काही बरं वाईट बोललात तर त्या काळी तात्काळ असणार तुम्हाला ते कर्म त्या ठिकाणी भोगावं लागल. अप्सरा बोलू लागली.
नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता, जे उपेक्षिते साधू संता त्या शिखस्ता रोकडे.
हनुमंता, अरे मी मागचं नाही सांगत, ग्रंथ वाचला नाही, कुठं काय अभ्यास करून नाही सांगत हनुमंता, अनुभव आले अंगा आणि तेच जगात सांगते रे बाबा. मी अनुभवले, ज्यानं ज्यानं साधूचं छळण केलं, ज्यानं ज्यानं साधूला खोटं बोललं, त्याला काय काय भोगावं लागतं हनुमंता, मला सर्वस्व माहीत आहे. मी हे भोगलेलं आहे रे हनुमंता, हे पुराणीच्या कथा नाहीत. असं असणारी अप्सरा हनुमंताला बोलू लागली.
ऐसे विनविता ऋषी जना ती होवोनी प्रसन्ना, मज दिदले वरदाना, तुझे उद्धरण हनुमंते.
एवढा शाप दिला रे बाबा हनुमंता. मग मी त्या ठिकाणी ऋषींच्या चरणावरती शरणागती पत्कारले. स्वामी, मला माफ करावं, चुकले मी, मला क्षमा करा. एवढी विनंती केल्याच्या नंतर ऋषीनं माझ्यावर दया केली आणि सांगितलं, बाबा तुझा उद्धार होईल. कोणाच्या हस्ते? अशा साधू संत असणाऱ्या त्या हनुमंतरायाच्या पायानं तुझा उद्धार होईल, असं असणार मुक्तता दिली.
तू होनी जळवासी दर्शी कपीच्या पायाशी स्पर्श होता सज्जनाशी तेने उधरसी सत्संगे.
सत्संगाची असणारे उद्धार तुझा होईल, तू त्या जळामध्ये असणार राहशील आणि हनुमंतरायाच्या पायाचा स्पर्श झाल्याच्या नंतर, साधू संताच्या पायाचा स्पर्श झाल्याच्या नंतर, संताची संगत झाल्याच्या नंतर तुझा उद्धार होईल असं असणार सांगितलं.
सत्संगास्तव पाही संसार तरती ते देही, इतर शाप बापुढे काही मुक्त होई जे सत्संगे.
वा वा. सत्संगत जर लागली ना नाथ महाराज तुम्हाला सांगतात बाबा, संसार असणारा त्या संसारामध्ये तारल्या जातात आणि बाकीचे शाप काय सांगायचे म्हणले बाबा, त्या एकदा का सत्संगतीला लागला, चांगल्याची संगत धरली, संताची संगत जर तुम्ही धरली ना, सर्वस्व पाप मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. नाथ महाराज सांगू लागले.
पासून मी येत वर्षायुत आयुत होते मी तुझी वाट पाहत, झाले निर्मुक्त तुझे नियाजी.
अरे बाबा हनुमंता, त्यापासून वर्ष आयुत आयुत त्या ठिकाणी झाले, वाट पाहत होते रे बाबा, तिष्ठत होते, या कड्यामध्ये राहत होते हनुमंता, पण माझ्यावरती कृपा केली, आलात ना, मग तुमच्या असणार पायाचं दर्शन झालं आणि त्या तुमच्या संगतीमुळे माझी निर्मुक्तता झाली. अप्सरा बोलू लागली.
जन्म मरण अवस्था मज नाही गा सर्वता, म्हणून कळी काळा हाणून लाता सुस्वरूपता पावले.
हनुमंता, जन्म मरणाची अवस्था मला त्या ठिकाणी नाही, मला जन्म घ्यायचाही नाही आणि मरायचंही नाही. का? कारण मी स्वर्गातली अप्सरा आहे. म्हणून हनुमंता कळी काळावरती लाता हाणून या ठिकाणी मी वाट पाहत राहिले आणि ज्या वेळेस संताची संगत झाली ना हनुमंता, माझं मला स्वस्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालं. अप्सरा बोलू लागली.
आपुले निज सुख पाहे निरोपावे सद्गुरु पाये, ते मी लादले सर्व हे झाले उतराई भवाश्रमा.
भव आश्रमामध्ये उतराई झाले बाबा हनुमंता.
आपल्या असणार सर्वस्व निज सुख जर पाहिजे असेल तर त्या अनन्य भावानं संताला शरण जावावं लागेल. हनुमंता, मी त्या ठिकाणी शरण आले आणि म्हणून माझा या ठिकाणी उद्धार झालेला आहे. अप्सरा बोलू लागली.
सद्गुरूची स्थिती ऐशी सोय अनुभवने ज्या सुखाची तेची पावे शिष्यासी न्यून्याधिकासी न करोनी.
अहो, सद्गुरूंची असणारी स्थिती आहे बाबा. जो असणारा अनुभव या ठिकाणी सुख पाहतो ना, तो असणारा दुसऱ्याला नाही, असणाऱ्या शिष्याला, असणाऱ्या अधिकाऱ्याला. जसं वडिलांची संपत्ती आपल्या मुलाला भेटते ना, तसं सद्गुरूची कृपा झाल्याशिवाय मुक्तता होण्याशिवाय राहत नाही. अप्सरा सांगू लागली.
पित्याचे समस्त वित्त पुते स्वामित्व अंगीकारित.
वा वा.
तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित भावार्थे.
अहो, ज्या प्रकारे म्हणजे संपूर्ण संपत्ती आपल्या वडिलांची असणारी आपल्या मुलाला भेटती ना, त्याच प्रकारे असणार सात्विक आणि गावबारा म्हणतात, सांगतात बाबा, तो असणारा गुरूंचा जे काही भावार्थ होता, जे काही गुरूंना केलेला माझा घास होता, तो भावार्थ घास असणारा मला या ठिकाणी दिलेला आहे, असं असणार बोलू लागले.
आजात पक्षाची जाती पाहे नेने माऊली वाचोनी काहे मुख पसरोनी सर्व हे ग्रासा वगाई जेलिता.
अहो, त्या अगाध पक्षाची जाती पहा बाबा, त्याला काय असतं? त्याला उडण्याचं बळ नसतं. आपल्या मातेची वाट पाहत राहतो. आपली माई येते, त्याला घास त्या ठिकाणी भरवते. संपूर्ण असणारा तो आघात पक्षी, त्याला ज्ञान नाही, त्याला असणारे उडण्यासाठी पंख नाहीत. आणि तसा असणारा मी या ठिकाणी पक्षी आहे, माझ्याकडे सामर्थ्य नाही, पण माझ्या गुरुनं माझ्यावरती कृपा केलेली आहे. गावगाराय बोलू लागले.
ते तैसेची प्रेम देणे विसरोनी आपुले काने सगळा घास बाळका देणे बाळका कारणे अवंचक.
सर्वस्व असणारे विसरून जाती एक माय असणारे आणि आपल्या मुखातला गोड घास असणारा आपल्या लेकराला भरवते. का? कारण बाबा, आपल्या मुलाचं पोट भरलं की मातेचं पोट भरतं. ती असणारी कृपा माझ्या सद्गुरूनं माझ्यावरती केलेली आहे, असं असणार बोलू लागले.
तुची माझा विश्वरो, तुची माझा सद्गुरु, मज दिना उधारो, केला साचार तुआ एके.
तूच असणारा माझा सद्गुरू आहात, तुम्हीच असणारे माझे विश्वरू आहात. का? कारण स्वामी, तुम्हीच माझा या ठिकाणी उद्धार केलेला आहे. माझ्यासारख्या पामराला असणार तुम्ही या ठिकाणी रामायण रूपी घास देऊन माझा उद्धार करणारे तुम्ही स्वामी आहात. विनंती करू लागले.
संसार सागरी बुडत सद्गुरु वाचोनी तत्वता, आन नाही सोडविता सत्य वार्ता हे माझे.
सत्य सत्य वार्ता आहे बाबा. या संसार रूपी सागरामध्ये जर बुडत असताना कोण सोडणार आहे हो आपल्याला? येईल का? नाही ना, कुणीच कोणाचं नाही ना. येईल मुलगा येईल, मुलगी येईल, पत्नी येईल, येईल का हो कोणी? अंतिकाळी कोण येईल हो? कोणीच येणार नाही. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून. अरे बाबा, या संसार रूपी सागरामध्ये जर तारणाला कोण असेल तर तो असणारा एक माझा सद्गुरू आहे, तो असणारा माझा एक भगवंत आहे. आणि ती कृपा तुम्ही माझ्यावरती सद्गुरू केलेली आहात. विनंती करू लागले.
तुआ एकले नि एके उदरली ब्रह्मांडे अनेके, ते ते मज सारिखे रंके, कोणे लेखे लेखावे.
अरे मी रंक आहे, मी पामर आहे, लहान मी आहे रे बाबा. तुम्ही एकट्याने एक असणार ब्रह्मांड त्या ठिकाणी उद्धार केलेला आहे. आणि माझ्यासारख्या पामरानं, माझ्यासारख्या लहान माणसानं काय तुमचं वर्णन करावं? मी लहान आहे, मी पामर आहे, सेवक मी तुमचा त्या ठिकाणी आहे. माझ्याच्यानं एवढं होणार नाही, पण तुम्ही माझ्यावरती कृपा केली आहात. गावगाराय बोलू लागले.
भवसागरी तारक जगी तू एकला एक, तुझ वाचोनी अनिक न दिसे देख त्रिजगते.
भगवंता, या त्रिजगतामध्ये पाहिला गेलं तर या भवसागरामध्ये असणारा वाचवणारा माझा तू एक आहेस रे बाबा. तुझ्या वाचून यात असणार मला कोणी नाही आणि मला सोडवणारही कोणी नाही. माझ्या अंतकाळी असणारे तुम्ही धावून आलात, तुम्हीच माझे सद्गुरू आहात. गावगाराय बोलू लागले.
एका जनार्दनाची रंके अंग पंगु दीन मुके, देखोनिया एका एके सत्वर देख आलेंगे.
अहो सत्वर पाहिलं हो, एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात, बाबा मी असणारा आंधळा पांगळा असणारा होतो, माझ्या सद्गुरूनं माझ्यावरती कृपा केली, आंधळ्या पांगळ्याला असणार जवळ घेतलं. कोण करत हो काळजी? नाही ना, माझ्या सद्गुरूला दया आली आणि अडाणी असणारा मी त्या ठिकाणी लोळत असताना माझ्या सद्गुरूने मला जवळ घेतलं. घेतल्याच्या नंतर
नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक जगी जनार्दन एक नाम तारक त्रिजगते.
अहो, त्रिजगतामध्ये नाम तारक असणारा भगवंता तू एकच आहेस, असं असणार बोलू लागले.
एका जनार्दना शरण करोनी अप्सरा स्तवन, सांगो पाय पुढील चिन्ह सावधान परिसावे.
एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात, बाबा, अप्सरेचं संपूर्ण स्तवन या अध्यायामध्ये तुम्ही ऐकलेलं आहात. आता असणार आपल्याला या ठिकाणी काळनेमीचं असणार पुढं अध्यायामध्ये ऐकायचं आहे. सावधपणानं कथा ऐकावी का? तर कारण गोड सांगणारे महंत आपल्या या आज नगरामध्ये आलेले आहेत. विनंती करू लागले.
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीन दयाळू चातक घन, अनाथासी देखता जाण घेती धावोन उचलोनी.
सज्जनाचं असणारं लक्षण सांगतात बाबा, माझे संत, माझे साधू, माझे स्वामी त्या ठिकाणी काय आहेत? सज्जन आहेत. आणि एखाद्या सज्जनानं जर पाहिलं, वाटनं येताना जर कोणी एखादा लंगडा पांगळा दिसला, तर माझे गुरु, माझे सज्जन असणारे काय करतात? उचलून घेतात, आपल्या कडेवरती घेतात. तसा असणारा मी पांगुळ होतो, माझ्या सद्गुरूंनी मला जवळ घेतलं, माझ्यावरती कृपा केलेली आहे. विनंती करू लागले.
गोड लागे निज मानसी दे वंचोनिया, स्वगोत्रासी नेदोनी स्त्रीपुत्रासी अनाथासी अर्पित.
काय सज्जनाचं वर्णन सांगावं? नाथ महाराज सांगत असताना सांगतात, बाबा, गोड जर सज्जनाला घास लागला तर काय करतात हो? लेकराला देतात का बायकोला देतात? नाही, घरच्या लेकरा बाळाला न देता हातामध्ये घेतात, आपल्या असणाऱ्या अनाथ लेकरांना भरवतात. मी असणारा अनाथ होतो, माझ्यावरती कृपा केली आणि माझ्या मुखामध्ये रामायण रूपी घास माझ्या स्वामीने भरवलेला आहे. विनंती करू लागले.
या परी मी अनाथ.
हो, हो.
भवदारिद्र्य होतो पीडित.
वा, वा.
एका जनार्दनी येथ केला सनाथ त्रिजगते.
अशा परी असणारा मी या ठिकाणी अनाथ होतो. मला काय होतं? रामकथा ऐकायला नव्हती, संतांची संगत नव्हती, तुम्हासारख्या सज्जनांचं दर्शन नव्हतं. काय होतं माझ्याजवळ? काहीच नव्हतं. कोणी बोलायला तयार नव्हतं, कोणी उचलून घ्यायला तयार नव्हतं. माझ्या सद्गुरूनं माझ्यावरती कृपा केली आणि एक अनाथाला असणार जवळ घेऊन सनाथ केलं, आपलंस मला केलं. एवढी कृपा माझ्या सद्गुरूनं माझ्यावर केली आहे.
झाले अप्सरा उद्धरण.
पुढे काळ नेमीचे मर्दन. एका जनार्दना शरण, गोड निरूपण उरले असे.
गोड निरूपण उरले असे. नाथ महाराज सांगतात बाबा, एका जनार्दन स्वामीला शरण जाऊन या अध्यायामध्ये काय झालेलं आहे? अप्सरेचा उद्धार झालेला आहे. पण पुढच्या अध्यायामध्ये काळ नेहमीच असणार मर्दळण होणार आहे आणि गोड रसाळ कथा आपल्याला ऐकायला भेटणार आहे. कारण सज्जन असणारे आमचे साधू संत या ठिकाणी आलेले आहात. अशी असणारी या ठिकाणची सेवा जी माझ्या भगवंतरायानं माझ्या पामराकून करून घेतली, ती असणारा धावत्या वेगामध्ये करण्याचा प्रयत्न केला. चांगलं वाटलं असेल ते आपल्या जीवनामध्ये उपयोगी आणावं. जे काही बोलता बोलता धावत्या वेळामध्ये माझ्या वाणीतून काही शब्द गेला असेल, तो माझा मला आपलं लेकरू समजून या ठिकाणी वापस करावा. झालेली सेवा तुम्हा सर्व संत सज्जनांच्या, श्रोते मंडळींच्या, दुर्गा मातेच्या चरणावरती समर्पित करून सेवेला पूर्णविराम.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे काकार्टिकाया अप्सरा उद्धरण नाम पंचत्वरिंशो अध्याय. गोडा पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.
नाथ महाराज की जय.
म्हणून हनुमान महाराज राहतील.